एवढे वर्ष shaktitura केला, झिमन बुवांसोबत अनेक कार्यक्रम झाले मित्रांनो, पण आजचा कार्यक्रम झिमन बुवाने अतिशय सुंदर केला. टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. आता हा फरक कुठला आहे, ब्रँडचा फरक आहे का काय मला माहिती नाही. काल तारखाने तोडली ना त्यांनी कोणाशी तिथे, मला काय माहिती नाही. पण सचिन बुवा आल्यावर आजचा कार्यक्रम बुवाने खरोखर सुंदर केला, खरोखर मी म्हणून तुम्हाला टाळ्या वाजवायला सांगितल्या. तर थोडंसं सामना आहे, सामना आहे, सामन्याप्रमाणे व्हायला पाहिजे आहे का नाही? बाकीचं काही गोष्टी अगदी त्या कार्यक्रम संपल्याच्या नंतर सामना आहे, सामन्याप्रमाणे होणार. आणि म्हणून ते काय कळलं नाही माहिती आहे का तुम्हाला? ऐका लगाएंगे कायदा भीमाचा, कायदा भीमाचा दोन्ही कर जोडले, मनी स्वर छेडले, नाव धन्याच ओठावर, नाव धन्याच ओठावर, एको कमी दिसे शोभून मंदिर वनराई. कशाच्या काठावर म्हटलं काय माहिती बा. मला शेवटपर्यंत मी अगदी चांगलं ऐकत होतो, कान अजून शार्प आहेत माझे. परत आणखीन 2-3 वेळा हात घातला, म्हटलं काय माझ्याच कानात दोष आहे का काय? नदीच्या म्हटलं का कशा म्हटलं ते पोरांनो? नदीच्या म्हटल्या कसल्या घाटावर? असू द्या म्हणलं, मला ते कळलं नाही. सुंदर साव तर हा असं मध्ये मध्ये येत जा, मला बरं वाटतो. नवतरुण मित्रमंडळ हातीव गावकरवाडी. हा 3 3:30 झाले तर मोजतोय मोजतोय. नवतरुण मित्रमंडळ हातीव गावकरवाडी आहे का? बघा कोण किती पाण्यात आहे कशाला उगाच मापायचं, कोण किती पाण्यात आहे कशाला उगाच मापायचं. जर ह्यानी नाही माझं गाणं कापायचं तर मी कशाला कापायचं? हा 100 रुपये बक्षीस लावली होती, 100 रुपये बक्षीस लावले होते. ते मला म्हणतात ना जुन्या चाली, जुन्या चाली, शाहीर जुन्या चाली निश्चित आहेत, अजरामर चाली आहेत. माझ्या प्रत्येक व्हिडिओ काढून बघा तुम्ही, चाल जुनी असेल, विषय दरवेळेला शब्द नवीन दिले sachinkadam म्हणतात. हा काय नाही, आजच माझा झालाय पगार. किती वेळा गायले, शब्द नवीन आहे प्रत्येक वेळेला. आजची गवळण सुद्धा नवीन आहे आणि आत्मबोध करायला लावणारी गवळण आहे. आई बहीण नाही काढायची मध्ये, आई नाही बहीण नाही आणायची. हे तुम्हाला येड्याला कळलं, येड्याला कळलं. आत्मबोध करायला लावणारी गवळण, आई बहीण नाही आणायची मध्ये, अशी माझी गवळण होती. तुम्हाला टोला होता म्हणून मी मुद्दाम तो घालायची शब्द काढला आणि आणायची नाही. आई बहीण नाही, सामना तुमचा नाही माझा आहे. हा, ह्याच्यात आई बहीण नाही आणायची. साधा गर्भिदात आहे, साधा गर्भिदात आहे, तो तुम्हाला कळायला पाहिजे होता. आणि म्हणून शायराने गण सुद्धा सुंदर गायलेला आहे. का कोरोना डाऊन होता बघा, हा नाहीतर आपण अर्ध्या तासात बारी करायची, वेळ भरपूर झालेला मला माहिती आहे का. सुंदर सुंदर स्तवन. फक्त विनंती किंवा त्यांना सूचना एवढीच आहे, रवळनाथाला तुम्ही स्तवन गायले मान्य आहे, पण शेवटीला जुगाई जेवी गाण्याचा अधिकार माझा आहे, शक्तीवाला मी आहे, नको गायला पाहिजे. हा ऐका आणखीन गणामध्ये होता दारारी तिसरा दिन कार्यक्रम, अजून 5 आहेत बाकी. ह्यांच्यात लांजात जाऊन करणार आहे, काय बोलतात ते बघणार आहे दुसऱ्या बारीत. लांजात जाणार आहे आग्रे हॉलला, आमचा आणि त्यांचा आहे सामना, बघीन तेव्हा. म्हणून म्हणते बघा, तुझ्या पदस्पर्शाने फुलले माझे घर, बहरून आला माझा सुखी संसार. असं म्हणा पाहिजे होतं. त्याने सुखी नाही टाकला शब्दामध्ये, तरी पण मी टाकला. हा, माझा सुखी संसार रंग भराया यावे, गौरी नंदना तू गणराजा. शक्तीवाला मी आहे, तुरेवाले तुम्ही आहात बुवा. तुम्ही गौराई आणलीत त्याच्यामध्ये मला निश्चितपणे मला त्याच्यात काहीच तुम्हाला म्हणणं नाही. फक्त बघा, तुम्ही शंकराची बाजू म्हणताय, तुम्ही पुरुषाची बाजू म्हणताय, तुम्ही म्हणाय पाहिजे इथं शिवनंदना तू गणराजा, गौरीनंदन म्हणायचा अधिकार माझा आहे. पटत असेल तर हो म्हणा, नाही तर नाही म्हणा. मी शक्तीवाला आहे, गौरीनंदन म्हणायचा अधिकार माझा. तुम्ही शिवनंदना म्हणा ना, बसताय ना मीटर मध्ये का नाही बसत? टाकू काय मीटर टॅक्सीचा यांच्या? नको, आज नाही, आज खरोखर बुवानी खरोखर आज सुंदरच बारी केलेली आहे. आणि जीवनबुवा शाहीर सुद्धा चांगले आहेत, आवाज सुद्धा तुम्ही पाहिला, सुंदर आवाज आहे आणि माणूस म्हणून पण चांगला आहे मित्रांनो, खरोखर. आणि म्हणून देत नाही, दादांनी मला फरमाईश दिली होती, विजय दादांनी दिली होती, म्हणून बुवांच्या गाण्याला कटिंग देत नाही. फक्त चाल कशी गातोय ते ऐका. अक्कलकोट त्या तीर्थस्थळाला तुझ्या ना कुठं अक्कलकोट अहो त्या तीर्थस्थळाला एकदा जावे उपासनेला, जीवनाया येईल अर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओ जीवनाया येईल अर्थ. जय जय स्वामी समर्थ. जीवनाया येईल अर्थ. जय जय स्वामी समर्थ. जीवनाया येईल अर्थ. जय जय स्वामी. ऐका पोरांनो, गवळण गातात बुवा. त्याच्या अगोदर एक दोन मुद्दे आहेत, थोडेसे घेतोय बघा. परत सीट डाऊन वर जरा 2 मिनिटं बघा, 2 मिनिटं बघा. सुंदर गण यंदाचा आहे बुवांचा. आणि सन्मान्य राजूदादा आमचे सचिनदादा साळवे आलेत, राजूदादा आलेत, योगेशदादा कन्हावजे आहेत कालचे आयोजक. सुंदर बरीचशी बरीचशी लोक आहेत. दादांनी फरमाईश दिली. मित्रांनो बघा, म्हणजे बुवा कॉप्या करायच्या नाही. 13 तारखेला मी गण लांबोरी बुवा सोबत गायला आहे. हा, मी गायलाय गण, तोही तुम्हाला ऐकवतो. मी असं नाही म्हणत शब्द नाही चोरायचे, तुम्ही दुसरे टाका ना, तुम्ही दुसरे टाका. लंबोदरच पाहिजे का? तुम्ही दुसरे टाका. मी गायलाय गण परवा. हा, बुवांचा सुंदर गण आहे. काय तर काय रे ते, हा होती तुझी होती मला हुरहुर, कधी सजेल माझं घर, आला बसून उंदरावर. वरती लावला. हा, तुझी होती मला हुरहुर, कधी सजेल माझं घर, आला बसून उंदरावर. ऐसा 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 आहे शाहीर. आला बसून उंदरावर. ऐसा आहे. हा, आला वाजत गाजत गुलाल उधळीत, देव माझा लंबोदर. हे गाणं मी गायलं आणि मग त्याच्यानंतर तुम्ही रेकॉर्डिंग केलेलं आहे, पुरावा आहे. असू द्या, मी नाही म्हणत, चला असू, तुम्ही गायलं तर चांगलं. मी यंदाचं गाणं गायले. सचिन दादा साळवी, माझी तुळसणीतली मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. यंदाचं गाणं आहे माझं, येतो वर्षाने लंबोदर माझं सुखानं भरलंय. शब्द तेच आहे. मग स्वरा नका करू ना बुवा, तुम्ही एवढे चांगले व्हा, एवढे गोरे गोमटे, अशी पप्पी घ्यावीशी वाटते तुम्ही, आणि तुम्ही असं नाही करायचं बाबा. आणि लांबोरे शायरांसोबत मी गायलेलं गण आहे. अरे तहानलेल्या या धरणीवर जेव्हा बरसेल श्रावण मूषकावरती होऊन स्वार. हे उंदरावर म्हणतात, मी मुष्कावर म्हटलं, एवढाच फरक आहे, शब्द माझेच आहे. जीवा भावाचा मैतर भेटाया येणार, देव माझा लंबोदर. हे माझं लांबोरे बुवांचे गाणं. येतो वर्षाने लंबोदर, माझं सुखान भरलंय घर, जमा झाला सारा परिवार, तुझ्या कृपेची छाया सदैव राहू दे, तुझ्या कृपेची छाया सदैव राहू दे या करंबळे कुटुंबावर, शिंदे कुटुंबावर, ज्यांचं गाणं गायलं साळवी कुटुंबावर. यंदाचं गाणं माझं युट्यूबला आहे, म्हणून बघा. चोऱ्या नाही करायच्या बुवा, तुम्ही चांगले शाहीर आहात खरोखर, आणि मनाने सुद्धा साफ आहात, म्हणून हा बघा गवळण अतिशय सुंदर गायली बुवा. मला एवढ्या दिवसातल्या गवळणीमध्ये शायरांची आजची गवळण मला मनापासून भावली आणि म्हणून तसंच त्यांना मी उत्तर देणार आहे. गवळणीचं उत्तर देतोय, कसं आहे का? मी लढीवाळा गोकुळचा लाला, क्या बात आहे, सुंदर शब्द आहे. जोही कोणी तुमचा कवी असेल किंवा तुम्ही काय मनात लिहिली असेल, जोही कोणी असेल त्याला हॅट्सऑफ आहे, त्याला सलाम आहे. मी लढीवाळा अरे गोकुळचा लाला, प्रिय सखा मी तुझा मुरलीवाला, वचन दिले मला तू तोडू नको, युगे युगे साथ माझी सोडू नको. क्या बात आहे, एक नंबर गवळण, मला फार आवडली. तसंच उत्तर, तसंच उत्तर कसं आहे ऐका. तू गोकुळचा दादा, अरे मी अनयाची राधा, तू गोकुळचा दादा, मी अनुयाची राधा, पण पुराणा केला तू दिलेला वादा. सातव्या जन्मी वचन दिलंस, रामाच्या अवतारी वचन दिलंस मला की तुझा मी होईन. झाला का राधेचा आठव्या जन्मी? नाही झाला. म्हणून म्हणतोय सुंदर गळण आहे बुवा, सुंदर उत्तर ऐका, उत्तर पण भारी दिलंय. गो तू गोकुळचा दादा, मी अनुयाची राधा, पुराण केला तू दिलेला वादा. प्रेमाचं नातं कधी मी तोडणार नाही, दिलेलं वचन कधी अरे मोडणार नाही. युगे युगे साथ तुझी सोडणार नाही, युगे युगे साथ तुझी सोडणार नाही, युगे युगे साथ तुझी सोडणार नाही, युगे युगे साथ तुझी सोडणार नाही. तू गोकुळचा दादा, मी अनुयाची राधा, अरे पुराण केला तू दिलेला वादा. प्रेमाचं नातं कधी तोडणार नाही, प्रेमाचं नातं कधी तोडणार नाही, युगे युगे साथ तुझी सोडणार नाही, युगे युगे साथ तुझी सोडणार नाही, युगे युगे साथ तुझी सोडणार नाही. हा, ऐका. आणि दिनेश दादा भंडागळे आहेत माझे मित्र, मित्रमंडळी बरीचशी या ठिकाणी उपस्थित आहे. मी गेले अनेक वर्ष सामना इथे पण मला वाटतं रंगमंचावर गायला असेल कधी. माझा प्रश्न पण आहे, कॉप्या करायच्या नाही आहेत. खेळूया सामना खऱ्या नीतीचा हवा जातीचा, याला गबाळ्याचे नाही कामना. हा माझा प्रश्न पण आहे सचिन बुवा, कशाला कॉप्या नाही करायच्या? परत परत तोच घ्या का? हा आले बा, असं मधी मधी येत जा म्हणजे मला बरा वाटतो. ऐका, कारण का ते कालपासून पैसे बघतो ना, डोल्या आले पैसे पैसे. आज पण काय आता कारण दादा कुठे आहे? योगेश दादा ऐका, म्हणजे काय म्हणतोय, म्हणजे प्रेम आहे, हे नातं आहे ना, हे तुमचं आणि माझं, हे कलाकारांचं नाही, माय बापाचं फार वेगळं मित्रांनो आहे. म्हणून ऐका बघा, जास्त वेळ नाही, बुवांना जास्त नाही त्रास करणार, फक्त एकच मी इंजेक्शन आणला होता, पण आज शाहिरांनी माझा सन्मान राखलाय, मी त्यांचा सन्मान राखूनच मित्रांनो कार्यक्रम चालू आजचा दिवस बघा. म्हणून म्हणतोय रेकॉर्ड ब्रेकर व चालतीच तुम्ही म्हणता ना चाली चाली चाली, अरे शब्द बघ, नवीन प्रत्येक वेळेला नवीन विषय, प्रत्येक वेळेला नवीन विषय देण्याचा, नवीन शब्द देण्याचा प्रयत्न आहे. आजच माझा झालाय बघा, किती वेळा गायली चाल, पण नवीन विषय दिलाय. आज पण तुम्हाला मतीत अर्थ आहे तो समजून घ्या फक्त तुम्ही. काय म्हणताय का? मारू नको उड्या, तू कुठं पळशील गड्या, मारू नको उड्या, कुठं पळशील गड्या, माझ्या दृष्टीस पडलास नारीच्या. हा गर्भित अर्थ आहे. ह्याच्यात पण एक गर्भित अर्थ आहे. माझे कार्यक्रम डेली पाहणारी जी लोक आहेत, रोज पाहणारी लोक आहेत, त्यांना हा कळेल की आता काय काय ज्या गोष्टी घडतात शक्तितुऱ्यामध्ये. बघा विषय कसा आणलाय तो. मारू नको उड्या, कुठं पडशील गड्या, माझ्या दृष्टीस पडलास नारीच्या, जरी लपलास आडला मोरीच्या, जरी लपलास आड लांब बोरीच्या, बोरीच्या म्हणजे बोरीच्या झाडाच्या लांब जरी लपला असलास तरी, हा समजेल विषय समजणार ना. हा हे रेकॉर्ड करून न्या आणि हे उद्या टाका पोरांनो, 29 मिनिट 29 सेकंदाचे टाकून द्या उद्याला, समजेल त्याला जायचंय त्याला. ऐका, मारून उड्या, कुठं पडशील गड्या, माझ्या दृष्टीस पडलास नारीच्या, माझ्या दृष्टीस पडलास नारीच्या, जरी लपलास आडला मोरीच्या, जरी लपलास आडला मोरीच्या, नाही सोडणार मी तुच मारीच्या. मारून उड्या पळशील गड्या, मारून उड्या कुठं पळशील गड्या, माझ्या दृष्टीस पडलास नारीच्या, माझ्या दृष्टीस पडलास नारीच्या. हे हे बघा, जरी लपलास आडला मोरीच्या, जरी लपलास आडला मोरीच्या, नाही सोडणार मी तुझ मारीच्या, जरी लपलास आडला मोरीच्या, नाही सोडणार मी तुझ मारीच्या, मोरीच्या, नाही सोडणार मी तुझ मारीच्या, जरी लपलास आडला मोरीच्या, नाही सोडणार.
मारून बाण घेईन प्राण, येऊ दैते केलीस घाण, पिंजून काढीन सगळं हे रान, कापून टाकीन तुझी मी मान, कापून टाकीन तुझी मान, कापून टाकीन तुझी मान. भेटशील जिथं मला भेटशील जिथं, तुला मारीन मी तिथं, अरे मला भेटशील जिथं तुला मारीन मी तिथं. पुढे जन्मात जाशील धारीच्या, धार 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 धावळा, पुढे जन्मात जाशील धारीच्या, जरी लपला साड आंबोरीच्या, जरी लपला साड आंबोरीच्या, नाही सोडणार, जरी लपला साड आंबोरीच्या, नाही सोडणार मी तुझ्या मारीच्या, जरी लपला साड आंबोरीच्या, नाही सोडणार मी तुझ्या मारीच्या, आंबोरीच्या, नाही सोडणार. नव्या परशील गड्या, नव्या कुठं परशील गड्या, माझ्या कुस्तीत पडलास धारीच्या, माझ्या कुस्तीत पडलास धारीच्या. बक्षीस आहे बुवा, हे तुम्हाला नाही, हे ज्याला जायचंय त्यांना पोचेल बरोबर, काय काळजी करू नका, दसऱ्यापर्यंत पोचेल, काळजी नसावी. महेंद्र जाधव मनसे कट्टर सैनिक, मनसे सैनिक, राजसाहेबांचं गाणं झालं पाहिजे म्हणतात. शायरांनी सुद्धा सुंदर गाणं या ठिकाणी घेतलेलं आहे आणि प्रयत्न करतोय दादा फार मोठा. हा, असं मध्ये मध्ये येत जा, बरा वाटतो मला. बारी संपली आणि कुठे कुठे सनगले बुवा, सनगले इकडे या, गलगले कुठे सनगले, हा या या, बारी संपली आहे. आणि इथं आलेले आहेत बुवा सनगले आमचे, दिनेश सनगले बुवांच्या माध्यमातून 200. बुवा इकडे या लवकर, सनगले बुवा. वा, पुढचं गाणं घ्यायच्या अगोदर हा घेतोय फरमाईश, राजसाहेबांचं गाणं घ्यायच्या अगोदर मित्रांनो शायरांनी बघा, तुम्ही म्हणता ना मला जुन्या चाली गातो, मग तुम्ही चाली ज्या घेताय तर माझ्या जे गाणं राजसाहेबांचं गाणं त्याच्याबद्दल मी निश्चितपणे अप्रिशिएट आहे, मी मान्य करतो. ते चाल माझी सत्तेसाठी लागेल वरती.
असंच काहीतरी बोलतो. ठीक आहे. बघा, मी यंदा माझं गाणं मी यंदा मॉडिफाय केलं. तीन अंतराचं माझं गाणं होतं, आपण सर्वांनी ऐकलं. काल मी त्या गाण्यावर 6,500 कमवले बघा, 6,500 रुपये. हा, पात्रे शेठ आले होते, बिभीषण पात्रे. काल योगेश दादांच्या घरी कार्यक्रम केला, 6,500 रुपये. आणि थोडं ऐकायचं आहे, फक्त अंतर ऐका कसं आहे बघा. खाल्लेल्या मिठाला साले बेईमान झाले, तुमच्या शिवसेनेचे यांनी दोन भाग केलेले, तरी सारी जनता साथ ही राज उद्धवाला देते. अहो आज बाळासाहेब तुमची आठवण येते, सत्तेसाठी लाचार झाले हल्लीचे हे नेते. आज बाळासाहेब तुमची आठवण येते, सत्तेसाठी लाचार झाले हल्लीचे हे नेते. आज बाळासाहेब तुमची आठवण येते, सत्तेसाठी लाचार झाले हल्लीचे हे नेते. आज बाळासाहेब पुढचा आहे का आता? अजून एक आहे अंतर. तरी सारी जनता साथ ही राज उद्धवाला देते. आज बाळा साहेब तुमची आठवण येते. हा बसा. किती किती? हा हा, आपलं हाती गावकरवाडी दत्तक नवतरुण मित्र मंडळ. हा झालं, 4-4-5 हजार झालं. उद्या काय बायका तुमच्या ठेवायच्या नाही जर असं. हा, म्हणतील कुणाच्या बारीला गेलो तर एवढा काय करून आले. हा, पाकिट सकाळी तपासल्यावर बघा आपापलं तपासा. म्हणून हाती गाण्याच्या माध्यमातून नवतरुण मित्र मंडळ खरोखर तुम्हाला लाख लाख धन्यवाद मित्रांनो. हे प्रेम आहे मित्रांनो, हे प्रेम आणि हे असंच राहू द्या. पैसे नाही दिले तरी चालेल, हा नाही दिलं तरी चालेल. हा पुन्हा एकदा आले ना बघा, 4-5 हजार घेऊन गेलोय तुमच्याकडून, मला चांगली खात्री आहे. बघा विषय कसा, हिंदू धर्माचे महत्व त्यांनी आणून दिले ध्याना.
विषय आलाय ना केंद्र. हिंदू धर्माचे महत्व त्याने आणून दिले ध्याना, राजसाहेबांनी राखला मराठी हवाणा. राजसाहेबांनी राखला मराठी हवाणा. राजसाहेबांनी राखला मराठी हवाणा. राजसाहेबांनी राखला मराठी हवाणा. हिंदू धर्माचे महत्व आणून दिले ध्याना, हिंदू धर्माचे महत्व आणून दिले ध्याना. राजसाहेबांनी राखला मराठी हवाणा. राजसाहेबांनी राखला. आणि म्हणून बघा अजून एक होता का बघा, तुम्ही सांगाल तर घेतो, नाहीतर मग काय सांगता का मला माहिती आहे तुम्ही कंटाळणार नाही. बुवांना सुद्धा त्यांची फेरी आहे, किमान 15-20 मिनिटं त्यांनाही बारीला मिळायला पाहिजे. आज बुवांनी खरोखर सुंदर कार्यक्रम केलाय, बोलण्यासारखं काही नाही. जे काय होईल ते परवा 3 तारखेला आग्रे हॉलला होईल, ते बघू, होईल तेव्हा होईल. आणि म्हणून काय म्हणते बघा, स्केल बघतोय फक्त म्हणून मधलेच स्केल हा म्हणून. काय वाजत गाजत सोन्याचं वाशिंग लगीन देवाच लागत. ऐका विषय, जातीवंत शेतकरी. बरोबर रेकॉर्ड करून न्या, रेकॉर्ड करून न्या. जे शेतकरी आहे, हा मी पण शेतकऱ्याचा आहे म्हणून घेतोय. हा जातीवंत शेतकरी शेतात नांगर धरी, शेताच्या बांधावरी बसून खाई कांदानी भाकरी. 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 हो जातीवंत शेतकरी शेतात नांगर धरी, जातीवंत शेतकरी शेतात नांगर धरी, शेताच्या बांधावरी बसून खाई कांदानी भाकरी. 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 शेताच्या बांधावरी बसून खाई कांदानी भाकरी.
बघा ना विषय. नाव सांग. सर्वेश जाधव. ऐका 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 ऐका, म्हणजे बंद नका करू आहे. सर्वेश जाधव जातीवंत शेतकऱ्यांचा सुपुत्र आहे सर्वेश जाधव. हा, मी पण शेतकऱ्याचा आहे, मी पण शेतकऱ्याचा आहे म्हणून. हा बघा, हे प्रेम आहे म्हणून हे हृदयात हात खिशात हात घालायला लावतो ना, असे उगाच नाही. नवतरुण मित्रमंडळ, हा तुमचा बरोबर. आता तुम्ही सगळे माझ्या नजरेत बरोबर आहे. हा, काय म्हणताय का? जगाचा पोशिंदा, जगाचा पोशिंदा त्याची करू नका निंदा.
निंदा त्याची करू नका निंदा.
स्केल गेली. जगाचा पोशिंदा त्याची करू नका निंदा. गेलं स्केल. विषय चांगला आणला. हा, एवढंच आहे. I know that sir, I know that. फक्त मी काळजी काय, मला काळजी काय, 5 आहेत अजून, 5 आहे. जगाचा पोशिंदा त्याची करू नका निंदा.
करू नका निंदा, त्याची करू नका निंदा.
नवतरुण मित्रमंडळ, 4:30 झालं. म्हणजे वाजले किती ते सांगत नाही, पैसे सांगितले. टायमिंग बघा. शेती एकमेव धंदा, जरी पिकली नाही औंधा. स्केल चुकली.